ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची पुरंदर तालुका पत्रकार संघाच्या नवीन बांधकाम इमारतीस सदिच्छा भेट. पत्रकार संघाला सर्वतोपरी मदत करण्याचं दिलं आश्वासन. पुणे पंढरपूर पालखी महामार्गालगत नीरा ते सासवड दरम्यान असणाऱ्या पालखी तळांची पाहणी करण्यासाठी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे पुरंदर तालुक्याच्या दौऱ्यावर होते. यावेळेस त्यांनी पत्रकार संघाच्या इमारत बांधकामाला भेट देऊन पाहणी केलेली आहे. पुरंदर तालुक्यामध्ये लोकसहभागातून पत्रकार संघाची अद्ययावत इमारत उभी राहत आहे, ही गौरवास्पद बाब आहे. या इमारतीच्या उभारणीबाबत सविस्तर माहिती आपल्या कार्यालयात सादर करा, त्यानंतर मदत करण्याचा प्रयत्न करू, असे आश्वासन राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी आपल्या भेटीच्या वेळी सर्व पत्रकारांना दिले आहे. पुणे पंढरपूर पालखी महामार्गालगत शिवरी येथे पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाने स्वमालकीची इमारत उभारण्याचा संकल्प मागील वर्षी केला. ही इमारत लोकसहभागातून पूर्ण करण्यासाठी सर्व पत्रकार अहोरात्र झटत आहेत. ग्रामीण भागातील पत्रकार एकत्र येऊन पत्रकार संघाच्या स्वमालकीच्या इमारतीसाठी संकल्प करत आहेत आणि त्यासाठी झटत आहेत. ही राज्यातील सर्वच पत्रकारांसाठी दिशादर्शक बाब असल्याचे नमूद करत इमारतीच्या उर्वरित बांधकामासाठी प्रस्ताव दाखल करा, त्यासाठी निश्चित मदत करू, असं आश्वासन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी आपल्या भेटीत सर्व पत्रकारांना दिलेलं आहे. यावेळी पुणे जिल्हा हल्ला विरोधी कृती समितीचे अध्यक्ष बी एम काळे, पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष योगेश कामते यांनी यावेळी पत्रकार संघाच्या विविध उपक्रमाची व इमारतीतील विविध नाविन्यपूर्ण दालनाची माहिती ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना दिली. यावेळी भाजपचे जिल्हा संयोजक श्रीकांत ताम्हाणे, जवळ अर्जुनचे माजी सरपंच सोमनाथ करसे, पुरंदर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष योगेश कामते, तसेच पुणे जिल्हा हल्ला विरोधी कृती समितीचे अध्यक्ष बी एम काळे, सचिव अमोल बनकर, समन्वयक किशोर कुदळे, कोषाध्यक्ष निलेश भुजबळ, प्रकाश खाडे, चंद्रकांत झगडे, छाया नानगुडे, शिवाजी राणे, दौंडच्या माजी सरपंच सीमा भुजबळ आदी उपस्थित होते.
हे योगेश कामते, आमच्या तालुक्याचे अध्यक्ष, हे संघाचे सचिव, हे आमचे ज्येष्ठ
या आणि अशा अनेक माहितीसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण kpnews या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सकाळचे.
शिवाजी.